दरवर्षीप्रमाणे शाळेतल्या मित्र संख्याच्या दिदीकडून बाप्पांची शाडूच्या मातीची मूर्ती घ्यायला गेलो. थोडं उशिरा गेल्यामुळे मूर्ती चॉईसला फार वाव नव्हता, तरी एक छान मूर्ती चॉईस करून झाल्यावर डेकोरेशनचे वेध लागले. छोट्या स्वॅगरचा पहिलाच गणपती असल्यामुळे यंदा डेकोरेशन जंगी झालं पाहिजे असा गृहमंत्र्यांचा आदेश होता. मी म्हणलं नुसतं डेकोरेशन नाही, मांडव टाकू मांडव. मग काय, मांडवाचं मागचं कापड कुठं मिळतं याच्या शोधात बाप्पांच्या मूर्त्या आणि डेकोरेशनच्या झगमगाटाने नटलेल्या बाजारपेठेत फिरता फिरता सुभद्रा मॉल जवळ एक स्टॉल दिसला. त्यांच्याकडे कापडांची व्हरायटी पाहून झाल्यावर त्यांना विचारलं, अजून काही व्हरायटी आहेत का? ते बोलले, गावात आमचं दुकान आहे, तुम्ही तिकडे गेलात तर अधिक व्हरायटी आणि स्टॉक पाहायला मिळेल. संध्याकाळी थेट गावात जाऊन दिलेल्या पत्त्याप्रमाणे राजस्थान कापड दुकानापासून गुणवडी चौकाकडे जाताना डाव्या बाजूला असलेल्या वडगावकर क्लॉथ सेंटरमध्ये गेलो. इथे झालेल्या हौशी लोकांच्या गर्दीत गौरी गणपतीसाठी लागणारे सर्व प्रकारच्या चमकीच्या तसेच फरच्या कापडांच्या व्हरायटी दिसल्या. आपल्याला लागणाऱ्या मापाप्रमाणे बॅकड्रॉपला पांढरे आणि इतर कामासाठी फरचे कापड घेऊन घरी आलो. नेहमीच्या जागेवर टेबलचा सेटअप लागला की दुसऱ्याच दिवशी मांडवाचं मापासहित ड्रॉइंग घेऊन थेट पोचलो हार्डवेअरच्या दुकानात. तिथं धनंजय नावाच्या कलाकाराने आम्हाला मापांप्रमाणे अगदी तंतोतंत मांडवाचं स्ट्रक्चर बनवून दिलं. त्यानंतर गावात एक फेरफटका मारला आणि मांडवाचं तसेच डेकोरेशनचं सामान घेऊन घरी आलो. बघता बघता आमचा मांडव टाकून एकदम मिनिमल डेकोरेशन 1-1.5 तासात पूर्णही झालं. आणि आता आतुरता राहिली ती बाप्पांच्या आगमनाची. कसं वाटलं आमचं मिनिमल डेकोरेशन नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या डेकोरेशनचे फोटोही पाठवा, तुम्हाला आम्ही स्टोरीमध्ये मेन्शन करू. आणि अशाच निरनिराळ्या व्हिडिओंसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.